नमस्कार, मी सुगंधा आणि आपण पाहतात माझे यूट्यूब चॅनेल sugandha ghadi talks. माझ्या या चॅनेलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्र, मुंबईच्या जडणघडणीत गिरणी कामगारांचा वाटा हा खूप मोलाचा आहे. मात्र गिरण्या बंद झाल्यानंतर काहींनी कोकणात बस्तान मांडलं आणि आपल्या हक्काच्या घरासाठी लढा दिला. सरकारने देखील त्यांची मागणी मान्य करून म्हाडाच्या सहकार्याने गिरणी कामगारांना घरं बांधून दिली. मात्र आज एक मोठी बातमी समोर येते आहे. गिरणी कामगारांच्या घरांचा चक्क काळाबाजार केला जातोय. होय, मुंबईत काही दलालांच्या टोळ्या कार्यरत आहेत आणि त्या नागरिकांना गिरणी कामगारांच्या आरक्षणातली घरं मिळवून देतो असं सांगून काही नागरिकांची चक्क फसवणूक करत आहेत. या फसवणुकीविरुद्ध काहींनी पोलीस ऑफिसर आणि म्हाडा ऑफिसर यांच्याकडे दाद मागितली, मात्र त्यांच्या या तक्रारीकडे लक्ष देण्यात आलं नाही. याचा अर्थ इथे स्पष्ट आहे की राजकीय मंडळी, पोलीस आणि म्हाडाचे काही वरिष्ठ अधिकारी यांचं त्यांना संरक्षण मिळतं आहे. मात्र एका पोलीस हवालदाराचीच फसवणूक झाल्यानंतर त्याने जेव्हा तक्रार केली तेव्हा पोलिसांची चक्र फिरली आणि या रॅकेटचा पर्दाफाश झालेला आहे. मुंबईतल्या या दलालांच्या टोळ्यांनी चक्क म्हाडाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना हाताशी धरूनच हा काळाबाजार किंवा फसवणूक केलेली आहे. बऱ्याच गिरणी कामगारांनी आपल्याला घरं मिळावी यासाठी म्हाडाकडे अर्ज केला, मात्र त्यात त्यांना काही अडचण येत होती. कोणाच्या गाठीशी पुरेसा पैसा नव्हता, कोणाकडे नीटशी कागदपत्र नव्हती, तर कोणाकडे अज्ञान होतं. या अज्ञानाचाच या टोळ्यांनी फायदा घेतला आणि ही लूट केलेली आहे. याबाबत अशी हकीकत सांगितली जाते की गिरणी कामगारांनी घरांसाठी अर्ज केल्यानंतर ही यादी म्हाडाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे जेव्हा जात होती तेव्हा दलालांच्या टोळ्यांनी या अधिकाऱ्यांशी संगनमत साधून त्यांच्याकडनं ही सगळी यादी मिळवली आणि या यादीतल्या गिरणी कामगारांशी या दलालांच्या टोळ्यांनी डायरेक्ट संपर्क साधला. प्रसंगी ते कोकणात देखील जाऊन त्यांना मिळाले आणि त्यांच्याशी गोड बोलून त्यांच्याकडून जुजबी कागदपत्रांवर सह्या घेतल्या. त्यासाठी प्रसंगी त्यांनी 1-2 लाख रुपये त्यांना देऊ देखील केले. त्यानंतर उरले सुरल्या कागदपत्र या म्हाडाच्या अधिकाऱ्यांकडून मिळवून त्याच्या आधारे मुखत्यारपत्र म्हणजे पॉवर ऑफ अटर्नी बनवून या दलाल टोळ्यांनी नागरिकांची फसवणूक केलेली आहे. यामध्ये आता संजय कदम, गणेश आडिवरेकर, दत्ता मांडवकर आणि रुपेश सावंत या चौघांवर पोलिसांनी 420, 406, 467, 468 आणि 34 ही कलमं लावून FIR दाखल करून त्यांना अटक देखील केलेली आहे. यांच्यावर इतर काही गुन्ह्यांची देखील यापूर्वीपासूनच नोंद देखील आहे. यापैकी गणेश आडिवरेकर आणि संजय कदम हे दोघे फरार आहेत. यामध्ये इतर काही जणांची नावे देखील पुढे येण्याची शक्यता आहे. यापैकी फरार गणेश आडिवरेकर हा स्थानिक राष्ट्रवादी पक्षाचा पदाधिकारी आहे. राजकीय लोकांशी आणि पोलिसांची त्यांची जवळीक आहे. शरद पवार, छगन भुजबळ, अजित पवार यांच्याबरोबरचे त्यांनी फोटो देखील सोशल मीडियावर टाकलेले आहेत.
पोलिसांना पुष्पगुच्छ देतानाचे फोटो देखील त्यांनी सोशल मीडियावर टाकलेले आहेत आणि याच फोटोंचा त्याने फसवण्यासाठी गैरवापर केलेला आहे. या दलालांनी नागरिकांना लुटून कोट्यावधींची माया गोळा केलेली आहे आणि आता त्यांच्या या काळ्या कमाईची चौकशी व्हावी अशी गिरणी कामगारांकडून मागणी होत आहे. मित्र हो, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन नवीन व्हिडिओ. तोपर्यंत धन्यवाद.